आज आपण सिंधी सतपुराची रेसिपी बघणार आहोत. खारीप्रमाणे भरपूर लेअर असलेली आणि एकदम कुरकुरीत अशी ही आपली रेसिपी तयार होते. एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी मैदा घ्यायचा आहे. यामध्ये एक चमचा पिठी साखर घालून घ्यायची आहे. एकदम चिमूटभर आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. सगळी जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत. मिक्स करून झाले की लगेचच यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि एकदम सेमी सॉफ्ट असा आपल्याला याचा डो तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये आपण अजिबात मोहन घातलेलं नाही, फक्त आपल्याला पाण्यानं हे डो तयार करून घ्यायचं आहे. डो तयार करून झाला की यावरती अर्धा चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला दोन मिनिटांसाठी हा डो व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला डो एकदम छान आपण तयार करून घेतलेला आहे. जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त सैलही नाही. आता पाच ते दहा मिनिटांसाठी आपण हा डो रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण एक साठा तयार करून घेऊया. साठा तयार करण्यासाठी एका वाटीमध्ये तीन चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. तूप आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये दोन चमचा मैदा घालून घ्यायचा आहे. तुपामध्ये आपल्याला मैदा एकदम छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला हा साठा तयार करून झालेला आहे. दहा मिनटं झालेली आहे. आपला डो रेस्ट करून घेतलेला आहे आपण. आता लगेचच आपण सतपुरा तयार करायला घेऊया. सर्वात आधी या डोमधलं आपल्याला थोडं थोडं पोर्शन साईडला करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. लगेचच आपण याच्या पातळ पातळ अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. या पिठामधली एक लाटी घ्यायची आपल्याला. थोडंसं सुकं पीठ भुरभुरायचं आहे आणि आपल्याला शक्य होईल तेवढी पातळ अशी आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. सगळ्या बाजूनी एकसारखं लाटायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. अशाच पद्धतीनं उरलेल्या पुढच्या सगळ्या पोळ्या आपण लाटून घेऊया. एकदम झटपट अशा आपल्या ह्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत. अजिबात उशीर लागत नाही. तुम्ही पाहू शकता लाटून घेतलेल्या पोळ्यांवरती आता आपण हा तयार केलेला साठा लावून घ्यायचा आहे. साठा व्यवस्थित सगळ्या बाजूनी स्प्रेड करून घ्यायचा आहे. आपण या ठिकाणी साठा तयार करताना तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी तेलाचा देखील वापर करू शकता. तेलामुळे आपला हा सतपुरा एकदम क्रिस्पी तयार होतो आणि तूप घातल्यामुळे हे एकदम खस्ता तयार होतात. यावरती सुकं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे. लगेचच यावरती दुसरी पोळी घालून घ्यायची आहे.
पोळी व्यवस्थित सेट झाली की लगेचच यावरती पुन्हा आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. पुन्हा हा साठा आपल्याला सगळ्या पोळीवरती एकसारखा स्प्रेड करून घ्यायचा आहे. यावरती सुकं पीठ भुरभुरायचं आहे आणि लगेचच आपली तिसरी लेअर यावरती घालून घ्यायची आहे आणि सेम प्रोसेसनी याला देखील आपल्याला व्यवस्थित साठा लावून घ्यायचा आहे. तीन पोळींचा आपण हा बंच तयार करून घेतलेला आहे. यावरती थोडंसं आपलं सुकं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण हे कट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपण ह्या पट्ट्या कट करून घेतोय. तुम्ही या ठिकाणी बारीक पट्ट्या देखील कट करू शकता. आता तयार पट्ट्या आपल्याला रोल करून घ्यायचं आहे. एकदम टाईट असं आपण हे रोल करून घ्यायचे आहेत. एकसारखं रोल केल्यामुळे एकदम छान असे याचे रे लेयर्स तयार होतात. लगेचच तळ हातावरती याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता आपली ही लाटी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीनं आपण उरलेले सगळे सतपुराचे लाट्या तयार करून घेऊया. आपले जे साईडचे जे कॉर्नर्स उरले होते ते देखील आपल्याला कामाला आणायचे आहेत. त्याला देखील रोल करून घ्यायचं आहे आणि दुसरा लेअर आपल्याला त्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे आणि एकदम टाईट असं ह्याचं रोल करून पुन्हा आपल्याला ही लाटी तयार करून घ्यायची आहे. सुकं पीठ भुरभुरून आपल्याला एकदम हलक्या हाताने हे सतपुरा लाटून घ्यायचं आहे. चारी बाजूनी आपल्याला एकदम हलक्या हाताने हे लाटायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम झटपट आपला हा सतपुरा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीनं उरलेले सगळे सतपुरे आपण व्यवस्थित लाटून घ्यायचे. लाटत असताना अजिबात आपल्याला हे प्रेस करायचं नाहीये, एकदम हलक्या हाताने ही प्रोसेस करायची आहे. अशाच पद्धतीनं उरलेले सगळे सतपुरा आपण लाटून घेऊया. एकीकडे आपण तेल तापवायला ठेवलेलं आहे, यामध्ये हे सतपुरा सोडून घ्यायचे. गॅसची फ्लेम एकदम आपल्याला मंद ठेवायची आहे. मंद गॅसवरतीच आपण हे तळून घ्यायचं आहे. यामुळे एकदम छान असे हे लेयर्स खुलून येतात. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपण एकदम छान असं हे तळून घ्यायचं आहे. एका चमच्याच्या किंवा चाकूच्या मदतीनं आपल्याला सेंटरला हे व्यवस्थित हे लेयर्स आपल्याला सुट्टे करून घ्यायचे आहेत. यामुळे एकदम छान असे हे खुलून येतात. आलटीपलटी करत आपल्याला हे सतपुरा तळून घ्यायचं आहे. झाराच्या मदतीने या सतपुऱ्यावरती आपल्याला तेल सोडायचं आहे. यामुळे दोन्ही बाजू एकदम छान अशा तळल्या जातात आणि एकसारखं कलर येतं आपल्या या सतपुराला.
अजिबात घाई करायची नाहीये, नाहीतर हे आतून कच्चे राहतात आणि बाहेरून कलर येतो याला, त्यामुळे एकदम मंद गॅसवरती हे तळायचे आहेत. आपले सतपुरा एकदम छान तळले गेलेले आहेत, एकदम सुरेख कलर आलेला आहे याला, एकदम खस्ता असे आपले हे सतपुरा तयार झालेले आहेत. व्यवस्थित तेल निथळून घ्यायचं याच्यातलं आणि लगेचच आपण हा सतपुरा काढून घेऊया. सेकंड बॅच घालण्याआधी आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. थोडंसं तेल थंड झालं नंतर आपल्याला यामध्ये हे सतपुरा घालून घ्यायचं आहे. यामुळे एकदम आपल्या सतपुऱ्यांना कलर चढत नाही, आतपर्यंत हे तळले जातात, नाहीतर एकदम वरच्या वरती याला कलर येतो, आतून हे कच्चेच राहतात. पुन्हा आपल्याला मंद गॅसवरती हे सतपुरा व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी एकसारखं कलर येऊस्तोवर आपल्याला हे तळायचं आहे. आलटी पलटी करत आपल्याला दोन्ही बाजूनी एकसारखा कलर येऊस्तोवर आपल्याला हा सतपुरा तळून घ्यायचा आहे. सतपुरा तळण्यासाठी आपल्याला सात ते आठ मिनिटं नक्कीच लागतात. तुम्ही पाहू शकता एकदम छान असा आपल्या या सतपुऱ्याला कलर आलेला आहे. आपला सतपुरा तयार झालेला आहे. ही बॅच देखील आपण लगेचच काढून घेऊया. अशाच पद्धतीनं आपण सगळे सतपुरे तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख कलर आलेला आहे सतपुऱ्यांना आणि एकदम छान असे लेअर झालेले आहेत. एकदम खस्ता असे आपले हे सतपुरा तयार झालेले आहेत. सतपुरा गरम असतानाच आपल्याला यावरती पावडर शुगर घालून घ्यायची आहे. सगळ्या सतपुऱ्यांवरती आपल्याला पावडर शुगर भुरभुरून घ्यायची आहे. गरम असताना लगेचच ही सेट होते. सतपुरा गार्निश करण्यासाठी या ठिकाणी आपण पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. बारीक बारीक असे पिस्ता आपण चिरून घेतलेले ते यावरती घालून घ्यायचे. आवडीनुसार काजू बदाम देखील यामध्ये ॲड करू शकता. सतपुरा आकर्षक दिसावा यासाठी यावरती ड्राय रोज पेटल्स टाकून घ्यायचं आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, असल्यास टाका, नाहीतर तुम्ही स्किप देखील करू शकता. रोज पेटल्सनी हे व्यवस्थित गार्निश करून घ्यायचं आहे. आपला हा सतपुरा तयार झालेला आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल एकदम क्रिस्पी आणि एकदम खस्ता असा आपला हा सतपुरा तयार झालेला आहे. खारीप्रमाणे एकदम छान असे लेअर झालेले आहेत याला. अशा पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.